शब्दगंधवर आपले सहर्ष स्वागत. कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांची अतिशय लोकप्रिय आणि प्रेरणादायी अशी कणा ही कविता मी आपणा सर्वांसमोर सादर करीत आहे. ही कविता आपण पूर्वी कधी वाचलेली ऐकलेली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर कविता कणा. ओळखलत का सर मला पावसात आलं कोणी, ओळखलत का सर मला पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर हसला नंतर बसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संग सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. तर ही होती कुसुमाग्रज यांची छोटीशी कणा ही कविता. आपण ही कविता पूर्ण ऐकल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.